नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांचा नवापूर दौऱ्यात नगर परिषद अंतर्गत कामे तसेच राष्ट्रीय महामार्ग वाकीपाडा पूल तसेच खाकरफळी भागात पावसाचे पाणी घरात शिरल्याने पाहणी करण्यासाठी सकाळी 11 वाजता शहरात दाखल झाले होते. संततधार पाऊस आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि ठेकेदार म्हात्रे यांच्या चुकीच्या नियोजनामुळे मागील आठवड्यात खाकरफळी भागात घरामध्ये पाणी शिरल्याने मोठे संकट उभे ठाकले होते. संकटकाळी माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे आणि सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांनी वेळीच दखल घेत प्रशासनाला धारेवर धरत नेहरू उद्यानाच्या मागील बाजूस पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याचा मार्ग काढण्यास प्रशासनास भाग पाडले होते.
त्या साईडने यांनी डायव्हर्ट करायला पाहिजे पावसाळ्याचे जे पाणी येतं ते. तर ते त्या साईडचे बी पाणी इकडे एकाच एकाच याच्यामध्ये येतं आहे आणि ती बिचारे जे गरीब लोक राहतात ना, त्यांच्या इथं ज्यांनी पाणी सोडून दिलेलं होतं ते तर आता आपत्ती आली, पाऊस जास्त झाला, त्याच्यामुळे त्यांनी तातडीने बंद केलं.
तरी चालेल ना आम्ही बघण्यासाठी?
त्यांनी हा तातडीने बंद केलं आणि मग ती ही जी लाईन आहे, जेव्हा पाणी घुसलं ना तेव्हा त्यांनी आता इथं कोरलेलं आहे 4 दिवसापूर्वी.
तुम्ही मला जे मी विचारते ना ते सांगा. हे लाईन मध्ये तुमचं म्हणणं की तिथे काहीतरी घर आहे, तिथून पाणी येते?
हो, ते जॉईंट केलेलं आहे.
आणि खाकरफळीचं पाणी?
खाकरपडीचं पाणी, हे सर्व पाणी खाकरपडीमध्ये जातं.
तिथून घर आहे, तिथून इथे येते.
हा.
खाकरफळी भाग गेल्या 50 वर्षापासून येथे मानवी वस्ती आहे, परंतु जेव्हापासून राष्ट्रीय महामार्गाचे काम सुरू झाले आहे तेव्हापासून या भागात पाणी शिरल्याची घटना वारंवार घडत आहे. परंतु प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात नसल्याने येथील भागात पावसाचे पाणी घरात शिरून रोज 200-300 रुपये कमावून आपली उपजीविका भागवत असलेल्या परिवारावर उपासमारीची वेळ येत आहे. आज सकाळी 11 वाजता सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी स्वतः प्रत्यक्ष पाहणी करून नगर परिषद आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाला उपाययोजनाबाबत सूचना दिल्या आहेत. राष्ट्रीय महामार्ग प्रशासन आणि नगरपालिका अधिकारी कर्मचारी जेव्हा आपत्ती येते तेव्हा मात्र गायब असतात. जिल्हाधिकारी यांच्याकडून मोठा गाजावाजा करत आपत्ती व्यवस्थापन टीम तयार केली, परंतु ही टीमच नेमकी आपत्तीच्या वेळेस दिसेनाशी होते. यावर सहाय्यक जिल्हाधिकारी यांनी कोणतीही वाच्यता केली नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.